आमदार जोरगेवार जनसंपर्क कार्यालयात दिल्लीतभाजपचे सरकारआल्याने जल्लोष, फटाक्यांची आतिषबाजी आणि गुलालाने साजरा केला. घुग्घुस, दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शनिवार रोजी आमदार किशोरभाऊ जोरगेवार जनसंपर्क कार्यालयात भारतीय जनता पक्षाने दिल्लीत सत्ता स्थापन केल्याने मोठ्या उत्साहात कार्यकर्त्यांनी वातावरण वातावरणात जल्लोष केला. या आनंदोत्सवाच्या निमित्ताने भाजपच्या वतीनं भव्य जल्लोष साजरा करण्यात आला. फटाके फोडून, मिठाई वाटून आणि गुलाल उधळून कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. यावेळी भारतीय जनता पक्ष जिंदाबाद व किशोर भाऊ आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. या जल्लोषात आमदार किशोरभाऊ जोरगेवार यांच्या नेतृत्वात माजी उपसरपंच संजय तिवारी, माजी सरपंच संतोष नुने, निरीक्षण तांड्रा, इम्रान खान, नवीन मोरे, मुन्ना लोडे, अनिल कांबळे, स्वप्नील वाढई, मयूर कलवल, अरुण दामर, सूरज मोरपाका, गजानन उन्माले, विजय कपूर, नंदकिशोर यादव, सविता गोहणे, उषाताई आगदारी, उज्ज्वला उईके, नीतू जयस्वाल, ज्योती बावणे, वनिता निहार आणि अन्य कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती. कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात जल्लोष करत पक्षाच्या विजयाचा आनंद उत्सव साजरा केला. या सोहळ्यामुळे संपूर्ण घुग्घुस शहरात भाजपाच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण होते.
भारतीय जनता पार्टीचा विजय असो, विजय असो, विजय असो.
चंद्रपूर प्रतिनिधी पंकज रामटेके, चंद्रपूर. Dhumakul Maharashtra News.
भारतीय जनता पार्टीचा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.